देशभर स्वच्छतेत पहिल्या क्रमांकावर असलेल्या इंदूरमधून भिकारी हटवण्यासाठी आता प्रशासनाने कंबर कसली आहे. या प्रकरणी आतापर्यंत भिकाऱ्यांना भीक घेताना पकडले जात होते. मात्र नवीन वर्षात एक जानेवारीपासून भिक्षा देणाऱ्याला गुन्हेगार ठरवून शिक्षेच्या कक्षेत आणले जाईल. इंदूरमध्ये भीक मागणे बंद करण्यासाठी कलम एकशे चव्वेचाळीसचे नियम जिल्हाधिकाऱ्यांकडून लागू केले जात आहेत. जिल्हाधिकारी आशिष सिंह म्हणाले की, जनजागृती मोहिमेअंतर्गत इंदूरमधून भिकारी नष्ट करण्यासाठी आतापर्यंत आम्ही प्रयत्न करत होतो. आता सर्वसामान्यांची जबाबदारी निश्चित करण्यासाठी त्यांनाही प्रबोधन करून भिकाऱ्यांना भिक्षा देऊ नका असे आवाहन करण्यात येणार आहे. यानंतरही रस्त्यावर फिरणारे लोक कोणतीही वस्तू किंवा रोख रक्कम दान करताना आढळल्यास त्यांच्यावरही कठोर कारवाई केली जाईल आणि एफ I R नोंदवला जाईल. जिल्हाधिकारी म्हणाले की, भिकेच्या पैशांचा वापर करून अंमली पदार्थांचा व्यापार होत असल्याची माहितीही समोर आली आहे. ते इंदूरला एका सामाजिक दुष्प्रवृत्तीमुळे वेढले आहे. त्यामुळे जनजागृतीची गरज आहे, जेणेकरून घेणाऱ्यांसोबतच देणाऱ्यांनाही जागरूक केले पाहिजे. खरे तर संपूर्ण राज्यात भीक मागण्यावर बंदी घातली पाहिजे. त्याचप्रमाणे भिकाऱ्याच्या प्रकरणात उघडकीस आलेल्या धक्कादायक बाबींमध्ये मुलांना आठवडाभरात लाखो रुपयांची कमाई होत असल्याचे जिल्हाधिकारी म्हणाले. इंदूरमध्ये प्रशासनाने पकडलेल्या भिकाऱ्यांकडून हजारो लाखांच्या मालमत्तेसोबतच पंच्याहत्तर हजार रुपयांहून अधिकची रोकडही जप्त करण्यात आली आहे. त्याचवेळी राजस्थान आणि गुजरात सीमेवरून येणारे लोक ब्लँकेट आणि इतर वस्तू घेण्यासाठी रात्री रस्त्याच्या कडेला शेकोटी पेटवून राहत आहेत. गरजूंना देणगी देण्याची या शहरात दानशूरांची परंपरा आहे. मात्र या देणगीची रक्कम इंदूरचे वातावरण बिघडवण्यासाठीच वापरली जात आहे. ब्लँकेट घेणारे ते ब्लँकेट विकून पैसे कमवत असतानाच दानशूरांच्या देणगीचीही खिल्ली उडवत आहेत.